अनेक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे कार्यकर्ते शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ भाई शिंदे यांच्या नेतृत्वावर च्या खाली अनेक जण प्रवेश करतात मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे काही गणेश मंडळाचे काही पतित पाहून संघटनेचे असे अनेक जण उद्या ठाणे या ठिकाणी टेंबी नाक्यावर गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून उद्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे विविध पक्षांचे कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये उद्या सगळ्यांना कळेल अनेक पक्षाचे कार्यकर्ते काही गणेश मंडळांचे कार्यकर्ते काही सामाजिक कार्यकर्ते काही पाहून संघटनेचे कार्यकर्ते जी समाजामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे काम करणारे काही का कार्यकर्ते ही उद्या साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या ठाण्यामध्ये प्रवेश करणार आहे हा उद्या जवळजवळ हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश उद्या ठाण्यामध्ये होणार आहे पुण्याचा वाघ वैभव वाघ प्रवेश करणार आहे पुणे महापालिकेच्या दृष्टीने आमची तयारी पहिले पासूनच चालू आहे परंतु अनेक जण गेल्या पंधरा दिवसा अनेक जणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याच्यामध्ये अनेक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे होते काही माजी नगरसेवक होते पिंपरी चिंचवडचे काही पदाधिकारी होते उद्या अनेक जण विविध पक्षाचे विविध गणेश मंडळाचे लोक प्रवेश करणार आहे आणि ची महापालिकेचे पहिल्यापासूनच तयारी चालू आहे प्रॉमिसिंग पुण्याच्या नावाखाली याच्या आधी ऑपरेशन टायगर देखील तुम्ही राबवलं होतं महादेव बाबर तुमचं आधी पक्ष प्रवेश करणार होते पण काही न वेळेला असं काय झालं की थेट त्यांनी अजित पवारांचं घड्या आधी त्यांचं काय झालं ते मला माहित नाही पण आमचं प्रॉमिसिंग पुणे आहे आणि टायगर बी तुम्हाला दिसेल आणि पुढच्या काळामध्ये झालेला आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहे अजून काही तस ठरलेलं नाही परंतु ज्यावेळेस जागा वाटपायची तयारी चालू आहे आमचा जो काही निर्णय महायुती म्हणून होईल आम्ही जी काही मागणी करणार त्याच्या निश्चितच चांगल्या जागा आम्हाला महायुतीमध्ये सुटतील पुणे शहरामध्ये अंतर्गत काही कारण की एका पोस्टर पाडण्याचा अनुभव आहे आणि राजेश पळसकर म्हणून याची युवासेनेची महानगर प्रमुख म्हणून नियुक्ती झाल्यानंतर काही बोर्ड लावले होते परंतु काल ते बोर्ड कुठेतरी फाडण्यात आले काल राजेश पळसकरनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं मी तिथल्या डी सी पी बोललो की ते बोर्ड कोणी फाडलेत काय फाडले त्याच्या तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आज साहेबांनी त्याला बोलून घेतले साहेब निश्चित त्याला भेटतील आणि जे कोणी कृत्य केलेलं असेल आमच्याही पक्षाचा असो किंवा कुठल्या कारण निश्चित त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी होईल केले नाही ते आता उगड के कोणी केले ते नक्की असं कुठं दिसणार ना तुम्हाला पुणे महापालिके ज्या निवडणूक होते महाराष्ट्रातल्या ज्या काही नगरपालिका आहे पंचायत समिती जिल्हा आहे महानगरपालिका आहे याच्यात निश्चित महायुतीचा त्या ठिकाणी मोठा विजय झालेला दिसेल अजून तसं काय निश्चित केलं नाही मागाशी सांगितलं की ज्यावेळी महायुतीच्या बैठक होत्या वरिष्ठ लेवलला त्यावेळी निश्चित सन्मानाच्या जागा पुणे शहरामध्ये आम्हाला मिळतो अजून असं काय ठरवलं पण सन्मानाच्या जागा मा पुणे महापालिकेत पुणे शहरात मिळते शिवसेना म्हणून सन्मानाने जागा आम्ही पुणे महानगरपालिकेत मागणार आहे सन्मानाने जागा मिळते

पुणे महानगरपालिकेत आम्हाला मिळतील मागच्या की ज्या ठिकाणी शिवसेनेच्या आमच्या धनुष्यबा जे उमेदवार लढलाय ते, ते आम्ही निश्चित त्या जागा मागणार आहोत वाढून जागा पण जे गेले ते मध्ये गेले ते मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की जे आमच्या जे नगरसेवक निवडून आले त्या जागा निश्चित त्या ठिकाणी पहिल्यांदा प्राधान्य शिवसेने ठाकरे सेना असो से किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो से। तुम्ही बघितला असा गेल्या अडेच तीन वर्षांमध्ये ज्या पद्धतीने शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदेने जे निर्णय महाराष्ट्रासाठी पुणे शहरासाठी घेतले निश्चित त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला शंभर टक्के होईल दोन्ही पक्षात होते मनसे मधून सभा लढली होती शिवसेनेत होती आता परत सीमित होतो दोन्ही पक्षात दोन्ही पक्षामध्ये जी वागणूक मिळाली ती वागणूक ज्या ठिकाणी नव्हती त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या आणि कार्यकर्त्यांना बळ दिलं जातं प्रत्येक कार्यकर्त्याला बोलून मग जिल्हा प्रमुख असून शहर प्रमुख असून त्या त्या कार्यकर्त्याला चांगल्या प्रकारचं बळ त्या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देत असतात आणि प्रत्येक कामं घेऊन गेलं तर निश्चित त्या ठिकाणी कामं होतात म्हणून आम्ही जास्त जास्त जे काही साहेबांनी केलं आहे मागे आम्ही खंबीरपणे उभा आहे गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक कमी जोखीम असलेला शाश्वत नफा गो फार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश स्मार्ट शेती साधनं मार्गदर्शन प्रशिक्षण आणि बाजार जोड सर्व एका छताखाली आजच शामील व्हा गो फार्मलीमध्ये शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी